नमस्कार, मी स्नेहल. थंडी सुरू झाली की आपले सांधेदुखी, गुडघेदुखी, कंबर दुखी यासारखे त्रास आपल्याला चालू होतात आणि त्यासाठी आपण मेथीचे लाडू हे खायलाच पाहिजेत, कारण मेथीच्या लाडूमध्ये रोगप्रतिकारशक्ती भरपूर असते. तसेच सांधेदुखीसाठी हे सुद्धा हे लाडू खूप पौष्टिक असे हे लाडू असतात, त्यामुळे हे लाडू खायला पाहिजेत. परंतु मेथी म्हटलं की ते कडू लागते, त्यामुळे आपण ते खायला कंटाळा करतो. तर इथे आज आपण मेथीचे लाडू अगदी कडू न लागणारे असे बनवाय बनवणार आहे. तर संपूर्ण रेसिपी तुम्ही बघा. आता इथे आपण एक किलो गहू घेतलेले आहेत आणि तुम्हाला किती कडू हवेत त्या प्रमाणात इथे मेथी घ्यायची आहे. मेथी, हलीम, ड्रायफ्रूट्स घेतलेत, खोबरं किसून घेतलेलं आहे आणि आपल्याला इथे साजूक तूप लागेल. आता प्रथम आपण जे गहू घेतलेले आहेत एक किलोच्या प्रमाणामध्ये, ते गहू आपण भाजून घेतले अगदी गोल्डन होईपर्यंत, चांगले खरपूस असे मंद गॅसवरती आपल्याला ते भाजून घ्यायचेत. आणि गहू भाजून झाल्यावर आपण जी मेथी घेतले ती मेथीसुद्धा इथे मी भाजून घेतलेली आहे. म्हणजे आपल्याला आता हे गहू आणि मेथी हे दोन्ही मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, थोडंसं थंड होऊन द्यायचं आणि मग ते आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. त्याचं असं पीठ करून घ्यायचं आहे, अगदी रवाळ असं पीठ करून घ्यायचं आहे. आणि हे बघा, असं रवाळ असं आपण इथे पीठ करून घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर हे मिक्सरला न दळता गिरणीमध्ये सुद्धा देऊ शकता, पण आता इथे थोडं होतं म्हणून मग मी ते मिक्सरलाच फिरवून घेतलं. आणि इथे माझ्याकडे खारका आहेत, त्या खारका आणि मगजबी आहे, ते मगजबी हे सर्व आपण मिक्सरला थोडं फिरवून घेतलं. अगदी भरड असं फिरवून घ्यायचं, अगदी पीठ असं नाही करायचं त्याचं. आणि तुम्हाला जर माझ्या या व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच या त्यांना लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे जास्तीत जास्त लाईक्स आणि कमेंट्स आल्या पाहिजेत आणि त्या कमेंट्स वाचायला खूप आवडतात. आता हे सर्व आपण इथे काढून घेतलेलं आहे आणि जे पीठ आपण गव्हाचं करून घेतलं आहे, गहू आणि मेथी ते दोन्ही मिक्स करून घेतले आपण, त्याचं पीठ केलं आहे आणि हे पीठसुद्धा आपल्याला आता इथे भाजून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये मी तूप टाकलेलं आहे, साजूक तूप, आणि तुपावरती हे पीठ परत एकदा आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही हे पीठ जेवढं भाजाल ना तेवढे तुमचे लाडू जास्त टिकतात आणि चवीला सुद्धा खूप सुंदर लागतात. आणि हे पीठ अगदी गोल्डन होईपर्यंत परत एकदा आपल्याला मस्त त्याचा कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला इथे कलर बदललेला दिसतच असेल. आता हे पीठ भाजून झाल्यावर ते सुद्धा आपल्याला एका मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि पीठ भाजून झाल्यावर आपण जे ड्रायफ्रूट्स आहेत ना आपले, ते सुद्धा इथे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आपण जे खोबरं किसून घेतलं आहे, खोबरं तुम्ही किती तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तसेच ड्रायफ्रूटसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मेथी कमी तुमच्या आवडीनुसार क कमी जास्त करू शकता. हे खोबरंसुद्धा असं अगदी खरपूस भाजून घ्यायचं, अगदी कुरकुरीत झालं पाहिजे असं हे खोबरं आपण इथे भाजून घेतलेलं आहे. तसं ही मेथीची प्रोसेस आहे ना, मेथीच्या लाडूची खूप सोपी अशी ही प्रोसेस आहे. आता जे ड्रायफ्रूट्स आहेत ना ते सुद्धा आपण इथे तुपावरती भाजून घ्यायचे. म्हणजे आपले लाडू जे आहेत ते महिनाभर जरी राहिले तरी ते बिलकुल खऊट होत नाही किंवा खराब होत नाही, त्यांना बुरशीसुद्धा येत नाही. अगदी महिनाभर फ्रीजमध्ये न ठेवतासुद्धा ते मस्त टिकतात. असे हे पौष्टिक लाडू आणि आपण हे जास्त रोज एक एकच खातो, त्यामुळे ते जास्त दिवस आपल्याला टिकतात. त्यामुळे तेच करतानाच आपण त्याची काळजी घ्यायची. अगदी खरपूस होईपर्यंत आपण हे सर्व भाजून घ्यायचे आहेत. मी तूप टाकलं आहे, तुपामध्ये सर्व हे खरपूस असं भाजून घेतलेलं आहे आणि नंतर ते मोठ्या ताटलीमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. थंडीमध्ये मेथीचे लाडू खाल्ल्याने आपल्या केसांची सुद्धा चांगली वाढ होते. जे आपले केस गळतात ते गळत नाहीत, सांधेदुखी आपल्याला होत नाही, कंबर दुखत नाही आपली आणि आपली स्किनसुद्धा चांगली राहते. इथे मी थोडंसं माझ्याकडे डिंक आहे आणि ते डिंकसुद्धा इथे आपण तळून घेतलेलं आहे. आपल्याकडे हलीम हलीम आपण घेतलेली आहे. हलीममुळे आपली जी कंबर असते ना ती दुखाची थांबते हलीम खाल्ल्यामुळे, त्यामुळे हलीमसुद्धा इथे मी टाकलेला आहे. आणि जे खजूरची खारकांची आपण पेस्ट करून पावडर करून घेतले तीसुद्धा पावडर इथे भाजून घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये आर थोडंसं एक पेलाभर मी पातेल्यात पाणी टाकलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये जो आपण गूळ घेतलेला आहे, एक पाऊण किलो आपण इथे गूळ घेतलेला आहे, तो गूळ इथे पातेल्यामध्ये टाकला आणि त्याचा आता आपल्याला इथे पाक करून घ्यायचा आहे. आता हा पाक जो आहे ना तो एक तारी न करता अगदी आपल्या बोटांना चिटकेल, म्हणजे बोटं आपली एकमेकाला चिटकतील, चिकट लागतील एवढाच हा पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तुम्ही जर एक तारी पाक केला ना तर तुमचे लाडू खूप कडक होतील आणि ते दातांनी सुद्धा तुटणार नाहीत. त्यामुळे आपण हा जो पाक आहे ना ते फक्त आपल्या बोटांना चिकट लागेल एवढाच शिजवून घ्यायचा आहे.
आता हा पाक आपला चांगला आपण शिजवून घेतलेला आहे. तुम्हाला मी दाखवते सुद्धा बोटांना चिकट लागतोय की नाही ते. त्यामुळे नेहमी बनवताना एवढं लक्षात ठेवा, पाक अगदी खूप कडक नाही करायचा. आणि आपला पाक आता तयार झाला आहे, त्यामुळे आपण जे आपलं साहित्य आहे ते सर्व साहित्य मिक्स करून याच्यामध्ये टाकलं आहे. त्यात थोडंसं तूपसुद्धा टाकलं आहे आणि मेथीचे लाडू म्हटलं की तूप भरपूर आलं आणि भरपूर तुपामध्ये आपण हे लाडू बनवलेले आहेत. अगदी साजूक तूप भरपूर यामध्ये लागतं, त्यामुळे मस्त असे हे पौष्टिक लाडू आपले आता तयार झालेत. आता हे दोन मिनटं मी गॅसवर असंच शिजवून घेतलेलं आहे आणि थोडंसं परातीमध्ये नंतर काढलं, शिजवून झाल्यावरती थंड होऊन दिलं परातीत, कारण जो पाक आहे ना तो गरम आहे आणि हाताला चिट चटका बसेल म्हणून थोडंसं थंड होऊन दिलं. आणि मग असे त्याचे पटापट असे लाडू वळले जातात. अगदी एका हातानेच आपले हे लाडू वळले जातात. तर ही रा लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. Thank you.